महाराष्ट्राची जीवनवाहिनी असलेली बस अर्थात लालपरी हिची भाडेवाढ करण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये त्याची भाडेवाढ करण्यात आली असल्याने सामान्य जनता ही आता होरपळणारच आहे, हे सांगणं काय वेगळं राहिलेलं नाही. परंतु या भाडेवाढमध्ये मंत्रिमंडळात असलेले जे मंत्री आहेत त्यांच्यामध्येच ते निर्माण झालेले आहे. अर्थात ते एक दुसऱ्याची सुसंवाद नसल्यामुळे असं काहीच दिसून येत आहे. कारण की अजित पवार वेगळे बोलत आहेत, बावनकुळे वेगळे बोलत आहेत, सोबतच परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक हे देखील वेगळे बोलत आहेत. त्यांनी सांगितले की कॅबिनेटमध्ये या सगळ्यांची बैठक घेण्याची गरज नाही, भाडेवाढ केली जाऊ शकते. परंतु हा असुसंवाद हा जनतेच्याच गळ्यावर मारला जाणार आहे असंच काहीच दिसून येत आहे. कारण की हे भाडेवाढ जी होणार आहे ते सामान्य जनतेलाच त्रास त्याचा भोगावा लागणार. जरी सत्तेत आलेले मंत्री असो किंवा संत्री असो हे म्हणत असेल की आम्ही जनतेसाठी कार्य करतोय, परंतु जनतेसाठी कार्य एकीकडे दाखवायचं की आम्ही बहिणींसाठी हे करणार आहे, ते करणार आहे, परंतु आता भाडेवाढ करून एकीकडे पैसा द्यायचा आणि दुसरीकडून काढून घ्यायचा असाच काहीसा प्रकार या महाराष्ट्र राज्यातील सत्तामध्ये असलेल्या ह्या मंत्र्यांनी आता घेतलेले असंच काहीसं दिसत आहे. त्यामुळे आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे डेपो आहेत तिथे तिथे जाऊन त्यांनी आज तिथे आंदोलनं केलेली आहेत, निदर्शनं केलेली आहेत आणि सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी घोषणाबाजी केलेली आहे. याच घोषणेचा एक भाग म्हणजे कल्याणचे जिल्हा प्रमुख जिल्हाध्यक्ष धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते, महिला, पुरुष, तरुण यांनी आता डेपोच्या इथे जाऊन निदर्शने केली आहेत आणि सरकारच्या विरुद्ध आवाज बुलंद केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचे कुठलाही जर निर्णय घेतला जाईल तर रस्त्यावर उतरून त्याचा विरोध केला जाईल असं आता त्यांनी सांगितलेलं आहे.
नेमकं काय कारण आहे आणि काय तुमची मागणी?
25 जानेवारीपासून महाराष्ट्र सरकारने एसटी मध्ये 15% भाडेवाढ केलेली आहे. आपण पाहतोय की एसटी डेपोची हालत सर्व महाराष्ट्रामध्ये काय अवस्था आहे, एसटीची अवस्था काय आहे, नागरिकांना काही सुविधा काय नाहीत, एसटी एकदम खटार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये 15% वाढ म्हणजे कंबरडं मोडण्यासारखे आहे. अगोदरच लोकांना महागाईचा आगडोबा एवढा उसळला की लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना जीवन जगणं असह्य झालेलं आहे आणि त्याच्यातच अशा प्रत्येक गोष्टीमध्ये वाढ आहे. एका बाजूने सरकारने 1500 रुपये लाडक्या बहिणींना दिले आणि भाडेवाढ करून किंवा इतर बाबतीमध्ये महागाई करून त्याच्याकडून त्याच्या दाम दुपटीने तिपटीने वाढते. शिवसेना या महागाईच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरलेली आहे. यापुढे या सरकारला जाब विचारण्यासाठी सर्व नागरिक रस्त्यावर येतील, पण याची आज सुरुवात झालेली आहे की अशा प्रकारचे मनमानी कारभार या ठिकाणी चालणार नाही. महागाई वाढलेली, त्याचबरोबर दरवाढ झालेली ती रद्द केलीच पाहिजे अशी आमची आग्रही मागणी असणार आहे. त्यासाठी असे रस्ता चक्का जाम आहे. या जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत या ठिकाणी या आगारातून गाड्या कुठे जाऊ देणार नाही, अशा प्रकारचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे.
भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे.
25 तारीख से महाराष्ट्र सरकार ने एसटी में वो दरवाड़ किया है, कोई सुविधा नहीं है, ना डेपो की हालत है, ना शौचालय की अवस्था है, एकदम बिकट है. एसटी जो गाड़ी है, एकदम खटारा है और ऐसे में 15% दरवाड़ करना ये अन्यायकारक है. तो महंगाई से लोग बेहाल है, लोग परेशान है हर चीज में. एक तो कमाई नहीं है, रोजगार नहीं है और महंगाई बहुत बढ़ रही है. उसी में ये दरवाड़ करना गलत है, अन्यायकारक है और इसके लिए ये सरकार को जवाब पूछने के लिए पूरे शिवसेना ताकत से रोड के ऊपर आई है. और आज जब तक ये दरवाड़ का निषेध करके हम महाराष्ट्र सरकार जवाब पूछेंगे, जवाब पूछेंगे और ये दरवाड़ कम होनी चाहिए, वैसे महंगाई कम होनी चाहिए. आज सरकार ने एक प्रलोभन देके 1500 रुपया लाडकी बहन करके दिया है, लेकिन दूसरे पॉकेट से उसे 3 गुना सर वसूल वसूल कर रही है जनता से और ये मार सब जनता सही नहीं पाएगी. इसके लिए शिवसेना रास्ते के ऊपर है.